अकोले तालुक्यातील शिवसेना पक्षाच्या वतीने शुक्रवारी शासकीय विश्रामगृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मधुकर तळपडे व मच्छिंद्र धुमाळ यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing.
यानंतर शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ यांनी आपले मत मांडताना शिवसेना पक्षातील काही पदाधिकारी मधुकर पिचडांची सुपारी घेऊन शिवसेना पक्षात फूट पाडण्याचे काम करतात असे मत व्यक्त केले. तर शिवसेना उपतालुका प्रमुख प्रभाकर फापोळे यांनी नेमकी शिवसेना पक्षातील फुटलेले कार्यकर्ते कोण असा सवाल यावेळी व्यक्त केला आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
बावीस बावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी अकोला तालुका शिवसेना पक्षाची बैठक शिर्डी लोकसभा संपर्क क्षेत्राचे संपर्क प्रमुख माननीय नरेंद्र दराडे साहेब यांच्या उपस्थित संपन्न होत असताना नुकतेच आता दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षातून आलेले बाजीराव दराडे व त्यांच्याबरोबर असलेले अनेक दिवस पक्षाच्या विरोधामध्ये गद्दार करणारे गद्दार गद्दार यांनी जाणीवपूर्वक त्या दिवशी मीटिंगमध्ये कल्ला केला, गोंधळ घातला आणि म्हणून हे जे गद्दार शिवसेनेत आलेले हे माननीय मधुकरराव पिचड साहेबांच्या सांगण्यावरून फक्त हे दिसायला शिवसेनेत आहेत, परंतु शिवसेनेमध्ये गटबाजी करून त्याचा फायदा लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कसा राष्ट्रवादीच्या पक्षाला होईल अशा प्रकारची व्यूहरचना हे बाजीराव दराडे आणि त्यांचे हे गद्दार करीत आहेत. आणि म्हणून अशा गद्दारांना माननीय शिवसेना पक्ष प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षात अजिबात अकोला तालुक्यातील शिवसैनिक स्थान देणार नाही आणि त्यांचं खरं रूप लवकरच उघडं होईल. आणि ह्या गद्दारांना आम्ही मागणी करणार आहेत माननीय पक्षप्रमुखांकडे या गद्दारांना पक्षातून तातडीनं काढ का काढलं पाहिजे. आणि या तालुक्यातले जे काही एक संघ शिवसैनिक आहेत जे तीस वीस वर्षापासून काम करतात त्यांची कुठल्याही प्रकारची तक्रार तालुका प्रमुखांच्या विरोधात नाही, परंतु तालुका प्रमुख यांना गद्दारी करण्यापासून रोखते आणि म्हणून तालुका प्रमुखाच्या विरोधामध्ये संपर्क प्रमुख असते यांना खोटी नाटी सांगून बदनामी करण्याचं षडयंत्र हे बाजीराव दराडे आणि या सर्व गद्दारांनी थांबवलं नाही तर अकोला तालुक्यातील शिवसैनिक त्यांना जशास तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिवराव लोखंडे दोन दिवस झाले अकोले तालुक्यामध्ये उद्घाटन करतायत. उद्घाटन करत असताना तालुक्यामध्ये काही पदाधिकाऱ्यांना आणि बाकीच्या सैनिकांना त्याची कुठली कल्पना न देता तो कार्यक्रम चालू आहे आणि तो कार्यक्रम करत असताना त्यांच्याबरोबर ठराविकच कार्यकर्ते पदाधिकारी दिसत आहेत. मग या तालुक्यामध्ये फक्त तेवढेच पदाधिकारी आहेत काय, हा खऱ्या अर्थानं संशोधनाचा विषय आहे. आणि त्या माध्यमातून या तालुक्याच्या संपर्क प्रमुखपदी आमदार दराडे यांची नियुक्ती झाली आणि नियुक्ती झाल्याबरोबर त्यांनी अकोले तालुक्याचा दौरा लावला आणि त्यामध्ये मीटिंग घ्यायचं ठरलं. पण माझ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय अनुभवानुसार अकोले शिवसेनेची मीटिंग ही साधारण एकच्या दरम्यान असते, कारण भौगोलिकदृष्ट्या अकोले तालुका हा फार मोठा आहे आणि मग दूरवरून येणाऱ्या सैनिकांना यायला उशीर होतो आणि म्हणून ती मीटिंग एकच्या पुढे असते. आणि मग सगळी कामं आवरून सगळे सैनिक मंडळी पदाधिकारी एक वाजेपर्यंत पोहोचतात. पण या वेळेला ही मीटिंग दहा वाजता लावली. संबंधित जे काही संपर्क प्रमुख नेमले त्यांना अकोले तालुक्याचा भौगोलिक अभ्यास आहे का नाही हेच मला समजलं नाही. आणि मी उशिरा गेलो. उशिरा गेल्यानंतर संबंधित संपर्क प्रमुखांना संपर्क प्रमुखांशी मी बातचीत करत असताना त्यांच्यामध्ये अगोदर काहीतरी पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाले होते आणि म्हणून ते आतल्या रूममध्ये बसले होते. आणि मी नंतर गेलो, त्यांनी मला डायरेक्ट विचारलं, तुम्ही आजी विद्यमान पदाधिकारी आहात का माजी आहात? म्हटलं मी विद्यमान उपतालुका प्रमुख आहे. त्यांनी मला सांगितलं तुम्ही बाहेर जा, तुमच्या ग्रुपचं म्हणणं ऐकून घेतले, आता मला दुसऱ्या ग्रुपचं म्हणणं ऐकायचं आहे. म्हणजे हे जे संपर्क प्रमुख आहेत हे आम्हाला शिकवायला लागलेत की बाबा म्हणे ग्रुप ग्रुप म्हणजे काय बा नेमकी तुमच्या ग्रुपचं आणि त्या ह्या ग्रुपचं ऐकून घेतोय म्हणजे काय? मला हेच समजून राहिलं नाही की आम्ही पस्तीस वर्ष शिवसेनेचं काम करत असताना अशा प्रकारची ग्रुपची भाषा कुठल्याही संपर्क प्रमुखाकडून मी ऐकली नाही. मग याच संपर्क प्रमुखाकडून अशी भाषा का वापरली गेली या हे मला पडलेलं कोड आहे. आणि मग त्या कोड्यातून त्याची उलगडा काही होऊ राहिला नाही आणि म्हणून ती बाचाबाची झालेली नंतर मला कळलं. आणि मग ज्या वेळेला ते तावा तावाने संपर्क प्रमुख निघून गेले, निघून गेल्यानंतर ती काही तिथे विद्यमान तालुका प्रमुखांनी मुलाखत दिली की बुवा म्हणे पिचाडांची सुपारी घेऊन संघटनेमध्ये फूट पाडण्याचं काम काही शिवसैनिक करू राहिले.
काही शिवसैनिक.
माझे म्हणणं असं, नेमकी पिचाडांची सुपारी कोणता ग्रुप आणि कोणत्या कार्यकर्त्यांनी घेतली त्याचा खुलासा झालेला नाही तालुका प्रमुखांकडून. म्हणजे नेमकं कोण आहे बुवा पिचाडांचे समर्थक हे या निमित्तानं तालुक्याला कळायला पाहिजे. आणि संपर्क प्रमुख, माझी मागणी की या संपर्क प्रमुखांनी आम्ही पस्तीस वर्ष काम केलेलं आहे शिवसेनेचं आणि संपर्क प्रमुख मला आम्हाला सांगते की आम्ही आम्ही पस्तीस वर्ष काम केलंय. म्हणून माझं म्हणणं असं आहे, मी ते संपर्क प्रमुखांना सांगितलंय मला काही या संघटनेत काम करायचं नाही, माझा राजीनामा घेऊन टाका. त्यांनी मला सांगितलं देऊन टाका. अशा पद्धतीचा संपर्क प्रमुख जर या तालुक्याला द्यायचा पक्षाने दिला असेल तर याच्यासारखं दुर्दैव या तालुक्याचा संपर्क प्रमुखाच्या बाबतीत दुसरं कोणतंच नाही.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.